महाराष्ट्रात गाय आता राज्यमाता गोमाता घोषित. देशी गाई राज्यमाता गोमाता घोषित. महायुती सरकारचा निर्णय. हिंदू संघटनांकडून स्वागत. महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतलाय. यासंबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आलाय. महाराष्ट्रात देशी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायींच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे.
या देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गाईच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत.
आज मैं इतना खुश हूँ, इतना खुश है जी, मेरे को मेरी ज़िंदगी में इतनी खुशी नहीं मिली मुझे, क्योंकि कल के तारीख में हमारे महाराष्ट्र के देवा भाऊ यानी देवेंद्र फडणवीस सर ने जो गौ माता को राजमाता घोषित की है, हम लोग माता के आशीर्वाद से हमारे पूरे महाराष्ट्र के गौरक्षक, अमरावती शहर के गौरक्षक, जितनी हम लोगों ने मेहनत किया, आखिर रात दिन आखिर फोड़ फोड़ के हमने गौ माता को बचाए, तो कल देवा भाऊ ने ऐसा कुछ बम फोड़ दिए कि हमारी गौ माता को राजमाता का दर्जा दिए। उसके लिए मैं श्री महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठान की ओर से, क्रांति दल के ओर से मैं हमारे देवा भाऊ को, फडणवीस सर को मैं बहुत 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 बधाई देता हूँ, बहुत बहुत धन्यवाद देता हूँ।